तर मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला सायकलची यात्रा दाखवणार आहोत. तुषार, जरा cycle दाखव आमची. आणि हा तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा ही आमची आशा. आणि लाईक, कमेंट, शेअर पण करा. तर चला कंटिन्यू करा पुढचा व्हिडिओ. तर मित्रांनो, तुम्हाला दाखवतो सायकलची यात्रा. तर चला बघू. आम्ही पहिले कुठे देसाईवाडीत जाणार आहोत. तो आमचा मित्र तिकडे हाक देतो आम्हाला, नाक्यावरच आहे. पहिले देसाईवाडीत जाणार आहे मित्राकडे एका, तिथून भंडारवाडीत जाणार आणि तिकडून मग परवडीवाडीत जाणार. तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ हा पहा, तुम्हाला खूप मजा येईल. ब्रेकचा आवाज खूप जोरात येतोय. हे बघा, दोन मित्र आमचे पुढे आहेत. तो बघा कुमार तिकडे खाली आहे, तुम्हाला हात दाखवतोय तो कुमार. अरे आपली cycle थांबत नाही.
हा बघा, निलेश पुढे गेलाय cycle घेऊन.
हा निलेश आहे, त्याचा ब्रेक फेल आहे जरा सायकलचा, म्हणून पुढे गेलाय तो. इकडे सरस्वतीचं मंदिर आहे, तुम्हाला येताना दाखवू आम्ही. हा बघा इकडे कुमार आहे, आलाय. धावतोय कुमार बघा, थंडाची बॉटल घेऊन आहे तो. बघा त्याची चप्पल पण उकाडली. हे इकडे सरकारी हॉस्पिटल आहे आमच्या गावातलं. तुम्ही हळूहळू ये, नाहीतर ठोकशाल. हा बघा मित्रांनो, आता बंधारा आलाय आमच्या इकडचा. इकडे पावसाळ्यातून भरपूर पाणी असते. हा बघा बंधारा, आता उन्हाळ्यातून जरा कमी पाणी आहे. हे देसाईवाडीचे चढण आहे पुढे. तुषार जरा आता खाली उतर, चढण लागलाय, चढत नाही cycle.
चला आता आपण थेट देसाईवाडीच्या इथे भेटू.
हे बघा मित्रांनो, आमच्या इकडे देसाईवाडीत म्हणजे शेती करतात, तिकडे जागा, इकडे शेती करतात.
इकडे काजू आहेत, बागा आहेत बघा. इथे काजू पण खूप जास्त धरले आहेत. हे बघा काजूचं झाड आहे जवळच. ह्याच्यावर बघा बोंड पण आहेत. ते बघा काजू किती आहेत, तुम्हाला दिसले असतील. आता हे खयचं मंदिर आहे तुषार? विश्वेश्वराचं ना?
हो.
हे विश्वेश्वराचं मंदिर आहे, पाहू शकता तुम्ही इकडे. हे बघा मंदिर विश्वेश्वराचं. तर मित्रांनो हे बघा महालक्ष्मीचं मंदिर, महालक्ष्मीचं मंदिर आहे.
माझं देऊळ
हे तुम्हाला दाखवतो.
त्यातला गुरव मी आहे.
तिथे गुरव कुमार आहे, हा cycle चालवतोय तो गुरव आहे तिकडचा, ह्या मंदिरातला.
इथे थांबवा, इथे थांबव.
तुम्हाला हे मंदिर दाखवतो, थांबा.
एर्रा सायकलचा स्टँड नाही, cycle घेऊन येता.
आता आपण चाललो खाली देवळात.
हे काय
तर मित्रांनो हे बघा मंदिर महालक्ष्मीचं, तिथे जाऊया आपण. तर मित्रांनो आम्हाला दोषण असल्यामुळे आम्ही मंदिरामध्ये जाऊ नाही शकत. हे बघा महालक्ष्मीचं मंदिर. जरा कुमार काहीतरी ह्याच्याबद्दल सांग, कुमार जरा सांग जरा ह्या मंदिराबद्दल काहीतरी. कुमार या मंदिराचा गुरव आहे,
हे मंदिर भरपूर वर्षापासून आहे. तेव्हा तिथे देणगीदारचं बोर्ड लावलंय.
2008 पासून आहे.
2008 पासून.
तुम्ही पाहू शकता देणगीदार आहे, तिथे बोर्ड आहे.
2008 साली या महालक्ष्मी मंदिराचं कलशारोहण झालं.
महालक्ष्मी मंदिर सन 2008 मध्ये आहे झालेलं.
हे चालीचे गुरु म्हणजे आम्हीच.
हे इकडे तुळस आहे ह्या बाजूला,
हे आता देऊळ नवीन बांधायचा विचार आहे यांचं.
पण त्याबद्दल होळी पण उभी करतात.
तिकडे होळी उभी करतात त्या बाजूला.
इकडे इकडे, तिकड नका, इकडे.
तुम्हाला दाखवतो मित्रांनो, थांबा.
हा बघा आमचा छोटा तट्टे.
तुम्ही पाहू शकता तिकडे
हे बघा इथे कशी बांधलेली बांधकाम केले ते आम्ही.
झाडे बिडे बघा किती आहेत.
नाही येत काका.
काय नाही दाखवू माणूस दाखवू.
हे बघा, ते बघा तिथेच आहे तो, तिथे आम्ही होळी उभी करतो.
तिथे होळी उभी करतात देसाईवाडीतले.
आणि हे बघा फणस झाले आता पण. फणस बघा फणस.
इकडे फणस पण पाहू शकतात. जरा झूम करून दाखव तुषार.
तर चला दुसरीकडे जाऊया आता.
तिथे विश्वेश्वर मंदिर आहे, ते बघा.
आता ते जाऊया. आम्ही तिकडून आलो आता. अटकी नव्हती, कच्ची होती एकदम.
सॉरी मित्रांनो.
तुम्हाला दाखवू नाही शकलो.
कुंभार कुठं आहे? अरे अरे, कुंभार कुठे आहे? बोला कर ना.
कुमार कुठे आहे मित्रांनो?
ए हाय हाय, पाठी आहे मी.
पाठी आहेस मग पुढे, नाही तर तुला नेल कोणतरी.
पुढे घे.
आता आपण मित्रांनो भंडारवाडीत जाणार आहोत डायरेक्ट.
तर भेटूया तिथे.
आता डायरेक्ट तिकडेच भेटूया. आणि एक मित्रांनो विसरलो आम्ही तुम्हाला दाखवायला, देसावाडी दाखवणार आहे. तर चला तिकडे आधी डायरेक्ट जाऊया आपण देसावाडी.
तर मित्रांनो हे बघा काय
गावातील काजू.
मोसम झालाय तसा.
आता काय झोल करूया?
नको झोल नको, एवढ्यात नको रे,
नको चालेल, तू बोलतोस तर नको.
शोभत नाही आपल्याला.
आपण आता देसावाडीतच जाऊया डायरेक्ट. चला
cycle घे, cycle कोण तिथे मामा गेला तर.
हां जाऊया cycle घ्यायला. चला आता जाऊया देसाईवाडीला मित्रांनो. तुषार तिकडे जातोय, मी आता सायकलवर बसतो आणि तुषाराकडे कॅमेरा देतो. तुषार कॅमेरा धर आणि तू पुढे हो, मी येतो पाठून.
हा निलेश इथे पुढे गेलेत.
तर मित्रांनो आपण देसावाडीत आलेलो आहे. हे बघा, तुम्हाला बोर्ड पण दाखवतो, जरा पुढे आहे बोर्ड बरोबर. हे बघा मित्रांनो, देसावाडीचं बोर्ड, बस स्टॉप आहे देसावाडीचा. आणि आपण तिकडे बघा घर आहे देसावाडीतली. चला पुढे आता डायरेक्ट भंडारवाडीत जाऊया आपण.
थांबा, भंडारवाडीत जाताना मोठा खतरा म्हणजे दाखवतो तुम्हाला.
पुढे दाखवतो तुम्हाला खतरा कसा आहे भंडारा. चला दाखवतो बोर्ड. तिकडे घर बघा, भंडारवाडीतले घर आहेत. तिकडे खाली पण आहेत ते बघा. हे बघा इकडे बोर्ड आहे भंडारवाडीचं.
भंडारवाडी bus stop. जर मित्रांनो पुढून गाडी येते.
भंडारवाडीचं बस स्टँड आहे तिकडे.
बरं हे बघा इथे पण आहे स्वर्गावरी भंडारवाडी.
हे पाहू शकता तिकडे, हे पाहू शकता तिकडे घरं बघा किती आहेत भंडारवाडी.
तर मित्रांनो मी 2 मिनिटं बसतोय.
मित्रांनो आपण इकडून आता परवडीवाडी जाणार डायरेक्ट आणि त्यानंतर घरी.
नागरिकवाडी ना
नांगरीवाडी नाही ना.
तो पूल दाखवूया.
तो बघा मित्र आहे.
स्वच्छ पाणी दाखवूया नागरिकवाडीतला. स्वच्छ पाणी पुलावर ना सायकलवरती ठेवूया. कोणीतरी झोल केलेला आहे.
तर आपण मित्रांनो आता निघतोय भंडारवाडीतून. आता आपण डायरेक्ट परवडीवाडी जाणार. तुम्हाला दाखवू शकते. ही बघा भंडारवाडीतली घरं आहेत. इकडे आमचा मित्र पण आहे आर्यन पाटील. तिकडे खाली राहत होतो त्या बाजूला. आपण आता चाललोय. त्या सायकलला जरा ब्रेक नाही आहेत म्हणून आपण पाठून पाठून जाऊया. इकडे पर्याय भंडारवाडीचा. ही काजू फॅक्टरी आहे इकडे. ए बाजू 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 ST आलाय मित्रांनो आता. हे बघा ST बघा.
काजू उद्योग प्रक्रिया.
तिकडे काजू बघा आहेत.
टर्नला भेटले नाही म्हणून.
हे बघा काजूचं नाव पण आहे मित काजू प्रक्रिया उद्योग. काजू फॅक्टरीचं नाव आहे. तिकडे काजू काजू करतात. हे बघा इकडे गाडी आली आहे एक गेली. आपण आता इकडून जाणार आहात. हे बघा इकडे पाटी आहेत, ते बघा येत आहेत हळूहळू. तू पण हळूहळू चल. ते पुढे जाते, आपण पाठी राहू. आपण पुढे जाऊ नाही ते पाठी राहतो. हे बघा हळूहळू जाईल तुषार, ते येऊ दे. हे बघा इकडे आता ते बघा पाठून येत आहेत. हे इकडे कुणीतरी वनवा लावलेला वाटतं की काहीतरी जाळलेलं. हे ओमनी आले इकडे.
हे जंगल बघा. आता आपण डायरेक्ट तिकडे परवडेवाडी जाऊया. डायरेक्ट तुम्हाला दाखवतो परवडेवाडी डायरेक्ट. हे बघा डोंगर आहे इकडे, तुम्हाला दाखवू शकतो आम्ही. ते तिकडून येत आहेत पाठवून. हळूहळू चल, थांब, ते गाडी आलं तर सांगू लागलो. इकडे टर्न आहे इकडे मोठा. हे बघा वळण आहे मोठं. आमच्या पुढे जाऊ दे, ते पुढे गेले जाऊ दे. हळूहळू चला त्यांच्या वाटणं. हे बघा केवढं मोठं आहे वळण. आता आपण जातो इकडून. इकडे मोठे भरपूर आहे. खाली बघा किती आहे, खोल किती आहे बघा, भरपूर खोल आहे. इकडे नांगरीकरवाडी आली आता. इकडे नांगरीकरवाडी आहे. हे बघा आता हे कोणाचं तरी घर आहे. इकडे बाग आहे. हे बघा इकडे ब्रेकचा खूप आवाज येतोय सायकलच्या. हे नांगरीकरवाडी आले आता इकडे. हे बघा नांगरिकवाडीचं बोर्ड पण आहे ते बस स्टॉप. इकडे खाली नांगरीकरवाडी आहे. थांब तुषार, ते येऊ दे. हे बघा नांगरिकवाडीचं बोर्ड. हे बघा नांगरिकवाडीचं बस स्टँड आहे इकडे. इकडे खाली नांगरीकरवाडी आहे. तर आपण पाठी जाऊया इकडे. तिकडे खाली जाऊया. तिकडे मित्र आपले थांबलेत पाठी, परत पाठी जाऊया आपण. हे बाग बघा तिथे आंब्याची झाडे आहेत. मुंबईपेक्षा कोकण भारी आहे एकदम, गावच भारी आहे एकदम. गावाला खूप मजा येते. इकडे दुकान आहे, इकडे थांबले आहेत मित्र आपले. हे बघा तिकडे दुकान आहे. हे बघा मित्र आले आता खाऊ घेऊन दुकानामधून.
व्हिडिओ काय करता?
अरे करायचं असतो ते, दाखवायचं जरा. मित्रांनो तुम्हाला पाहिजे तर कमेंट करा, आम्ही तुम्हाला पार्सल देऊ.
दम आहे तुला.
आता इकडून कुठे जाऊया रे?
नागरिक जाऊया, तिथं स्वच्छ पाणी दाखवा तिथला.
आतमध्ये जाऊया, आतमध्ये
स्वच्छ कुठं?
cycle इथं ठेवूया.
cycle घेऊन जाऊया.
रे
ते बघा माझे मित्र पुढे गेले आता नागरिकवाडी तिकडे खाली. ते बघा तिकडे पुढे गेले, आम्ही त्या चलत जातोय. या काय कुमार इकडे आहे माझ्यासोबत. हे बघा थंड, आम्ही चलत जातोय. तुम्हाला डायरेक्ट आता तिकडे खाली गेल्यावर दाखवतो. ते बघा माझे मित्र आता चाललेत खाली.
जीव मुठीत घेऊन ये तुषार.
भरपूर मोठं उतरण आहे, ब्रेक पण लागणार नाही कदाचित, पण बघूया नेतील ते कसे तरी. तिकडे खाली एक ब्रिज आहे.
पावसाळ्यात खूपच डेंजरस उतरण नसतं.
ही गाडी गेली आहे तिकडे. आता
दोघे ड्रायव्हर थांबलेले आहेत.
आता आपण पण जातोय मित्रांनो.
ए हळू आहे, आता मेले असते दोघे जण.
बघा इकडे.
न्यास आपल्याच लागला असता.
आता तिरडीच बांधायला लागली असते आपल्याला.
कोंडे पण नाही जवळ.
हे बघा इकडे मोठं मोठे एकदम काय बोलतात रे कुमार त्याला,
वाढ
हा व्हाळ आहे इकडे मोठा.
हा बघ हे स्वच्छ,
आणि हे बघा मोठी कोंड पण आहे इकडे नागरिकवाडीतली.
हे बघ ह्या स्वच्छ पाणी. मग
माणसं असे बोलतात की इकडे डुबून मेली पण आहेत काय काय जण,
नाही काय नाही. हे बघा हे स्वच्छ, हे बघा
असे बोलतात. पण हे इकडे स्वच्छ बघा मस्त आहे.
खाली खजूर पाणी आहे.
तिकडं काय मारतो उंच नाही हा.
पाणी आहे. पुढे लोक नको मला उंच नाही काय,
तिकडं तिकडं डुबशी येतोय.
पुढं उंच तिकडं नाही, तिकडं करा दिने बिने इथंच मरत
तेव्हा इकडे मोठी आहे कोंड आहे इकडे.
पण ते खजूर पाणी आहे, चांगलं पाणी आहे. ते उंच पाणी आहे म्हणून त्याच्यासाठी खजूर पाणी आहे, ते चांगलं पाणी नाही.
त्याच्यावर बंधाऱ्यावरून पाणी नाही येत, खालून येतं, खालून घरात नाही.
काय करू, वरना जोरात स्पीडमधून जातो.
आता आपण मित्रांनो पुढे चाललोय, येतील पाठून. चल कुमार आपण पुढे जाऊया.
हो या
हा इकडे तुषार नाही निलेश.
टीजे टुक टुक.
आपण आता चाललोय डायरेक्ट पुढे, पुढे चाललोय पुढे. हे पाठून येऊ देत. तर आपण आता वर आलेलो आहे. हे बघा
पायावर काय चढवतात?
सुस्तावले दोघे सायकलवाले. बघा बघा कसे भांडतायत. ते बघा, ते बघा, ते बघा मारतात कसे एकामेकाला. ते बघा तर आपण पण जाऊया. तो का मित्र आहे तिकडे शेडमध्ये थांबलाय,
सुस्तावलेला आहे.
सुस्तावलेला आहे. आता आपण डायरेक्ट घरी जाऊया. चल इकडे, इकडून चल. आता डायरेक्ट जाऊया. मी चालवतो आता cycle आणि कॅमेरा तुषाराकडे देतोय. हां, किती सेकंद बघ, एक मिनिट झाली. तर मित्रांनो, आपण आता थंड पितोय जायच्या वेळी. हे बघ, हा मँगो पितोय आपण, ऑरेंज.
तिथे पुढे गेले.
तर आपण मित्रांनो आलोय त्यांच्याजवळ. हे बघा साहिल इकडे, हा बघा साहिल इकडे. साहिल गेला आमचा मित्र नवीनला. आपण जाऊया आता डायरेक्ट, तुम्हाला पुढे दाखवतो जरा.
आता आपण चाललो मित्रांनो, देसावाडीत आलेलो आहे.
हे अरे अरे बदली घे ना.
आता जातोय. हा बघा निलेश.
चालू व्हिडिओ बंद कर ना.
होय.
अरे ना राखते.
आता आपण डायरेक्ट आता देवळात जाऊया, महालक्ष्मीच्या देवळात जाऊया आपण. तिकडून आपण येऊन परत डायरेक्ट शाळेत जाऊया, त्यानंतर घरी. तर डायरेक्ट तुम्हाला देऊळ दाखवतो.
तुम्हाला कसा आवडला व्हिडिओ सांगा. इकडे निलेश खातोय कुरकुरे. आम्ही असंच करतो ते, कंटाळा आला. तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओत भेटू. चला बाय.